सर्वात पहिले तर माझ्या सर्व शेतकरी बांधवांना खूप खूप अभिनंदन, कारण शेतकऱ्यांसाठी ही एक गुड न्यूजच आहे. pik vima खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. पहा, तुमच्या खात्यामध्ये रक्कम जमा झाली आहे का आणि जर जमा झाली असेल तर किती झाली? हे बघा शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. खरीप आणि रब्बी हंगाम 2024-25 मधील पीक विमाची नुकसान भरपाई म्हणून एकूण 921 कोटी रुपयाहून अधिक रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट जमा होणार आहे. नुकसान भरपाई याची सविस्तर माहिती मी सांगत आहे, ऐका. खरीप हंगाम गतवर्षीच्या खरीप हंगामातील सुमारे 15,25,707 शेतकऱ्यांसाठी 809 कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. यात स्थानिक नैसर्गिक आपत्ती, प्रतिकूल परिस्थिती आणि काढणी पश्चात झालेल्या नुकसानाचा समावेश आहे. रब्बी हंगाम 2024-25 मधील 95,578 शेतकऱ्यांना 112 कोटी 27 लाख रुपये अशी रक्कम मिळणार आहे. यात स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि काढणी पश्चात झालेल्या नुकसानाचा समावेश आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांच्या हस्ते राजस्थानमधील झुंझुनू येथे एका कार्यक्रमाद्वारे ही रक्कम वितरित करण्यात आली आहे. मागील वर्षातील भरपाई प्रधानमंत्री पीक विमा योजनेत अंतर्गत खरीप 2024-25 मध्ये एकूण 4,378 कोटी 34 लाख रुपयांचं नुकसान भरपाई मंजूर झाली होती. त्यापैकी 3,578 कोटी 16 लाख रुपये यापूर्वी शेतकऱ्यांना देण्यात आले आहेत. उर्वरित रक्कम लवकर जमा होईल. ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होत असल्यामुळे त्यांना मोठा आर्थिक आधार मिळालेला आहे. मित्रांनो, तुम्हाला pik vima मिळाला का? तुमच्या बँक अकाउंटमध्ये पीक विम्याचे किती पैसे आले ते मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. सोबत या चॅनलवरती नवीन आला असाल तर अशीच माहिती रोज जाणण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा.